एस टी कर्मचाऱ्यांच्या बंद दरम्यान हदगाव येथील कर्मचाऱ्यांचे निदर्शने. राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्याच्या मागणीसाठी आज एस टी बस कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. या बंदमध्ये नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील एस टी बस कर्मचारी सहभागी झाले आहेत. सकाळपासूनच हदगाव येथील बसस्थानकातून एकही बस बाहेर गेली नाही. बसचे चक्के संपूर्णतः थांबल्याने प्रवाशांचा मोठा खोळंबा झालाय. त्यासोबत या हदगाव येथील बसस्थानकात एस टी बस कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली आहे.
हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? महाराष्ट्र एस टी संयुक्त कृती समितीचा.
हम सब एक है, हम सब एक है.
धरणे आंदोलन आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी वीस तारखेला आमच्या टोटल मागण्यासंदर्भात पत्र काढलं होतं आणि ते सगळा मुद्दा निकाली काढू असं आश्वासन दिलं होतं. वीस तारखेपासून ते आज तीन तारखेपर्यंत आम्ही त्यांच्या निर्णयाची वाट पाहिली आणि महाराष्ट्र कृती महाराष्ट्र एस टी कृती समितीच्या वतीनं आम्ही त्यांना सात आठ दोन हजार तेवीसलाच पत्र दिलं होतं की तीन तारखेपासून आम्ही धरणे आंदोलनावर जाऊ. तरी आम्ही त्या त्यानुसार धरणे आंदोलनावर गेलेले आहोत. वर मुख्यमंत्र्यांनी जर समजा आता चर्चेला बोलावलेलं आहे उद्याच्याला, तर त्याच्यात काही तोडगा निघाला तर उद्या तोडग्यानंतर वाहतूक आम्ही सर्वजण धरणे आंदोलन बंद करून वाहतूक चालू करू. ते आमची दिशा म्हणजे वरून कृती समितीचे जसे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही आमचं काम.
HADGAON आगार कृती समितीच्या वतीनं आम्ही आज आंदोलन सुरू केलेलं आहे. आतापर्यंत शंभर टक्के प्रतिसाद आमच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि मुख्यमंत्री सामान्य मुख्यमंत्री साहेबांना आम्हा आमचा एकच विनंती आहे की लवकर या संपावर तोडगा करावा, आंदोलनावर, आणि एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. मुख्यमंत्री साहेबांना एवढीच आमची विनंती आहे की.